या लाईनीचं कधीच पाणी टायमाला नसते. मोरलं पाणी आता सुटेल 2 दिवसानं, मग आम्हाला सुटले. आम्ही त्यांना मतदान करताना सुद्धा सांगितलं होतं, आम्हाला दुसरं आमच्या अपेक्षा नाही, आम्हाला काय घरकुलं द्या की 10 लाखाचं बंगला बांधणे असलं काय नव्हतं आमच्याकडे. फक्त आम्हाला रस्ता आणि पाणी असं द्या.
नाही, मूलभूत गरजा त्यांनी पुरवल्याच पाहिजे.
आम्हाला दुसरं काय अपेक्षा? त्यांनी काळी पाईप टाकली नाही म्हणायला.
तुम्ही उद्या काय करा, ज्यांच्या समस्या नाही तुम्ही ग्रामपंचायत जावा, तुमची दखल घेण्यात तर आपण वर करू काय डायरेक्ट भावना बोलवून.
पाईप टाकली काळी. इथं
नाही सांगितलं आम्ही दादाला पण सांगितलं होतं, दादाने सांगितलं करतो म्हणून सांगितलं होतं.
बोला पाटील. नाही, इथंच आहे दिघंचीत.
करतो पण कधी करतो?
पाणी आम्हाला 4 घरा 5 घरा
गेला बघ.
कसलंच पाणी येत नाही.
महत्वाचं पाणीच पाहिजे.
4 घागरी भरले का पाणी परत ह्याच्या
पाणी
आपण मी सांगून जातो ना तुम्हाला, हे सगळं मी करतो. चला फोटो चार करणार टाकणार मी करतो करतो म्हणून पण कधी करा पाहिजे, यांचं काम आहे ना ते.
इकडे आहे का माझं
हां.
इथनं पुढं पाणी देत नाही.
हम्म.
आणि ह्या सगळ्या पाईपावर आता जरी घ्यायचं म्हणलं दुसरं कनेक्शन, सगळ्या पाईपावर
गेलंच येत नाही, जागा मोठं राहिले त्यांच्या.
दारात, आणि आपण त्यांच्या दारात डबरी खांदू शकत नाही, आमचं दार आमचं अंगण असं, मग हे भांडणं होतातच का?
अंदाज तुम्ही जे पहिलं कसं आहे का नाही त्यातून करून दिलं म्हणजे ते तर कशाला तुम्हाला काय असं डबरं ठेवलं ते बी वर ना असं तुम्ही आमच्या घरात
पाणी तर वाट बघितली पाहिजे. ती बरोबर आहे का? लहान लेकरं, लेकरू बारकं आहे.
जोडलंय, आता जोडलंय ते आणि आजच त्याला पाणी आलंय.
जोडा तुम्ही पॅक करून टाका म्हणजे परत फुटत नाही.
नाही जोडते ती तशी पॅक करून द्या. बारकी लेकरं असली तर ही बारकी लेकरं.